गणनायकाय गणदेवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुण।
प्रथम सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आता नुकतेच गणरायाचे आगमन होणार आहे, तर त्यानिमित्ताने मी तुम्हाला उकडीचे मोदक दाखवणार आहे. तर हे उकडीचे मोदक तांदळाची पिठी न वापरता केलेले आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आपल्या स्वाद किचनमध्ये जाऊन. तोपर्यंत तुम्ही चॅनल आपला पटापट सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर इथे कढई गरम झाल्यावरती ना मी तूप टाकून घेतलेलं आहे. 1-2 चमचे टाकलेले आहेत तूप आणि गरम करून द्यायचं आहे तूप. त्यानंतर इथे ड्रायफ्रूट्स आपल्याला चॉप करून घेतलेले आहेत मी. ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहे आणि हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत. काजू बदाम घेतलेले आहेत, तुम्हाला काही अजून घ्यायचे असेल तेही घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर ते 1 चमचा खसखस टाकलेली आहे. खसखस देखील ह्यामध्येच आपल्याला भाजून घ्यायची आहे. त्यानंतर इथे ना मी एक बाउल भरून नारळ खोवून घेतलेला होता. नारळाची वाटी खोललेली होती ती घेतलेली आहे आणि तीही छान मस्तपैकी अशी परतून घ्यायची आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. त्यानंतर इथे मी एक अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला अजून गूळ पाहिजे तर तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी अर्धी वाटी आणि थोडासा 1-2 चमचे घेतलेला आहे. तर तुम्हाला इथे पिवळा गूळ घ्यायचा असेल तोही घेऊ शकता. मी या इथे काळा गूळ वापरलेला आहे. शक्यतो मी काळा गुळाचाच वापर करते. ते छान मस्तपैकी परतून घेऊया आपण. हे गूळ आणि हे जे खोबऱ्याचं मिश्रण आहे ते एकत्रित व्हायला पाहिजे. हे सारण झालेलं आहे. बघा छान मस्तपैकी असा कलर आलेला आहे. तर हे आता थंड होण्यासाठी ठेवणार आहोत आपण. तर ह्या इथे पॅनमध्ये मी आता पाणी घेणार आहे गरम करायला. तर इथे एक बाउल पाणी मी टाकलेलं आहे. 1 वाटी रवा घेणार आहे मी, बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला इथे. तर 2 वाटी, 2 आणि वरती थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला. गरम करत ठेवायचं आहे पाणी ह्या इथे. 2 वाटीने थोडंसं वरून एक पाणी, म्हणजे 2.25 वाटी टाकलं तरी चालेल पाणी.
तर इथे मी कंडेन्स्ड मिल्क वापरणार आहे. तर तुम्हाला त्याऐवजी दूध वापरायचं असेल तर तुम्ही दूध देखील वापरू शकता. तर इथे 2 चमचे भरून मी मिल्कमेड टाकलेलं आहे, हे कंडेन्स्ड मिल्क उकळाल्यावरती टाकायचं आहे आणि छान मस्तपैकी असं एकजीव करून घेतलेलं आहे. आणि इथे मी बारीक रवा टाकलेला आहे 1 वाटी भरून आणि म्हणजे हलवत राहायचं आहे. एका हाताने रवा टाकला की दुसऱ्या हाताने आपल्याला हलवायचं आहे. तर रवा पाणी म्हणजे हा रवा जास्त म्हणजे ऑब्झर्व करतो पाणी, त्याच्यामुळे आपल्याला पटकन ही प्रोसेस करायची आहे. एक 3-4 मिनटंभर आपण याला मिक्स करून घेऊ. तर हे छान मस्तपैकी असं मिश्रण एकजीव करायचं आहे. एक 3-4 मिनटंभर आपण याला मस्त असं हलवत राहूया. आणि याला झाकण लावून ठेवूया आपण. तर इथे हा बघा जो आपण हे पिठी केलेली ना रव्याची पिठी, ती थंड झालेली आहे आणि छान मस्तपैकी अशी मळून घ्यायची आहे. एक 4 ते 5 मिनटं छान मस्तपैकी अशी मळायची आहे. हवं असल्यास तुपाचा देखील हात घेऊ शकता तुम्ही. आणि इथे आता पारी बनवायला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे आपण जसं Modak करतो ना तसंच करायचं आहे. तर जेव्हा घरामध्ये पिठी नसेल ना उपलब्ध तेव्हा तुम्ही ही करू शकता. तर गणपतीमध्ये घाई असते सगळ्यांची, तर पिठी करायला कधी कधी वेळ नसतो आपल्याला, तर अशा वेळी हे उकडीचे Modak करू शकता. तर आता कळ्या पाडून घेणार आहोत त्याच्या आपण. तर तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर पटापट सबस्क्राईब करून घ्या. तर अशा वरपासून ते खालपर्यंत कळी यायला पाहिजे. तर हवं असल्यास इथे तुम्ही पाण्याचा देखील हात घेऊ शकता.
आणि हलक्या हाताने असं दाबत जायचं आहे. तर आता याच्यामध्ये हे सारण भरूया. आणि ह्या काही आपण ज्या कळ्या पाडलेल्या आहेत त्यानंतर एकत्रित करून घेणार आहोत. तर बघा किती छान झालेलं आहे ना Modak, अगदी तांदळाची जशी पिठी असते तशीच दिसते ना Modak. तर जास्तीचं पीठ असेल तर ते काढून घेऊ शकता. तर किती छान मस्त झालेलं आहे Modak, सुरेख अगदी. तर उरलेले देखील आता मी करून घेते. मस्त असे मी ना Modak वाफून घेतलेले आहेत आणि वरून केशरच्या काड्या देखील टाकलेल्या होत्या आणि मस्त असा कलर सगळा उतरलेला आहे. एक 8 ते 10 मिनटं आपण वाफून म्हणजे वाफ द्यायची आहे याला, कारण उकड काढलेली असते त्याच्यामुळे जास्त वाफवायची जरूरत नसते. तर हे उकडीचे मोदक रेडी झालेले आहेत. तर चला बाप्पांच्या नैवेद्यासाठी रेडी Modak. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.